वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील सूर्यप्रकाश फाउंडेशन संचलित सूर्यप्रकाश बुद्धविहार परळी वैजनाथ येथे पूज्य भंते सुगत शांते पुणे यांनी सदिच्छा भेट दिली असून परियती संडे धम्म स्कूल या संस्थेच्या वतीने गाव तिथे धम्म वर्ग ही संकल्पना घेऊन बौद्धांमध्ये स्वतंत्र बौद्ध शिक्षण व्यवस्थेची संकल्पना व संस्कार रुजवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचा समाज घटकातील सर्व बौद्ध बांधवांनी लाभ घेण्याचे आवाहन सूर्यप्रकाश फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश तुसाम व पूज्य भंते सुगत शांते पुणे यांनी केले आहे. गाव तिथे धम्मवर्ग व बौद्ध शिक्षणाची नितांत व काळाची गरज असून बौद्ध धम्माच्या प्रचार व प्रसारासाठी संस्थेच्या वतीने थायलंड या विदेशातून बौद्ध मूर्ती व पुस्तकांची मोठ्या प्रमाणात मागणी केली असून तब्बल चौऱ्याऐंशी हजार बौद्ध मूर्तीचे मोफत वाटप World Buddhist Society Ratnagiri Maharashtra, Pariyatti Sunday Dhamma School Pune, Suryaprakash Foundation Parli, Gagan Malik Foundation Mumbai, Act Good thirty eight Organisation Thailand या दिग्गज संस्थेच्या वतीने करण्यात येणार आहे. ज्या समाज बांधवांना बुद्धमूर्ती हवी आहे त्यांनी सूर्यप्रकाश फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश तुसाम यांच्याकडे फॉर्म भरून संपर्क साधण्याचे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच भारतातील चौऱ्याऐंशी हजार बुद्धमूर्त्यांसंबंधी पूज्य भंते सुगत शांते यांनी स्पष्ट भूमिका मांडली असून गणेश उत्सवासारख्या कार्यक्रमामध्ये बौद्ध भीमगीते सादर करणे ही एक विसंगती असल्याचे परखड मत त्यांनी यावेळी व्यक्त केले आहे. पाहूया. आज आपण आहोत परळी शहरातील नावाजलेल्या सूर्यप्रकाश बौद्ध विहार या विहारामध्ये. आदरणीय प्रकाशसिंहजी तुसाम या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या मार्गदर्शन व प्रेरणेने आज या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी सुगत शांते पुणे तसेच संचालक आहेत ते परियती संडे धम्म स्कूल पुणे या संस्थेचे संचालकही आहेत. आज वंदनीय भंतेजी यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, आपलं पूर्ण नाव सांगा मला.
भंते सुगत शांतेय हे माझं पूर्ण नाव आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर धम्माचा प्रचारातून धम्माच्या प्रचार प्रसाराच्या माध्यमातून आपण काम करत आहोत.
येस सर,
बाबासाहेब आंबेडकरांनी सारा भारत बौद्धमय करेन हा जो आपल्याला आदेश दिलेला आहे, मी त्याला स्वप्न म्हणत नाही, हा आदेश दिलेला आहे, त्या आदेशाचं पालन आपण करत आहोत. आणि प्रत्येक माणूस बुद्ध धम्माकडे जोडला गेला पाहिजे, बुद्ध धम्माची प्रेरणा त्याच्या मनामध्ये उत्पन्न झाली पाहिजे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय आधारित लोकशाही राष्ट्र अबाधित राखायचं असेल तर प्रबुद्ध भारताच्या निर्मितीशिवाय दुसरं गत्यंतर नाही. आणि त्यामुळेच आपल्याला बौद्ध राष्ट्राच्या निर्मितीसाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे आणि यासाठी आपण हे कार्यरत काम करत आहोत.
सर सर धम
गेल्या एकोणीसशे छप्पन्न पासून आपलं हे काम सगळ्यांचं चालू आहे.
तर या धम्माच्या कार्यात येण्यापूर्वी आपलं क्षेत्र काय होतं? आपण इकडे कसं काय वळला?
क्षेत्र आमचं संपूर्ण कुटुंब धार्मिक असल्यामुळे माझी अतिशय लहानपणापासूनच धार्मिक विषयाकडेच कल असल्यामुळे मी धम्माकडेच वळलेलो आहे. क्षेत्र हे म्हणजे शिक्षण, बाल्यावस्था आणि धम्मप्रचार अशाच प्रकारचा माझा प्रवास राहिलेला आहे.
गुड
आणि मी एम ए अँथ्रोपॉलॉजी केलेला आहे, M A Pali and Buddhism केलेला आहे, आता मी एम ए सायकोलॉजी करत आहे.
गुड बरोबर. तर गाव तिथे धम्माची शाळा किंवा शाखा स्कूल स्थापण्याचा आपला हा जो संकल्प आहे, तर यामागची भूमिका काय आपली?
होय हो. यामागची भूमिका ही आहे की एकोणीसशे छप्पन्न साली एकोणीस चोवीस नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सारनाथ या ठिकाणी आदेश दिलेला आहे की प्रत्येक बौद्धाने बुद्धविहारात दर रविवारी गेलेच पाहिजे. ज्याप्रमाणे ख्रिश्चन बांधव आहेत ते आपले दर रविवारचे बायबल क्लासेस चालवतात, चर्चमध्ये जातात. ज्याप्रमाणे आपले मुस्लिम बांधव आहेत दर शुक्रवारी ते आपली नमाज पाडण्यासाठी मस्जिदीत जातात. त्याचप्रमाणे आपण आपल्या धम्माचं आचरण करण्यासाठी, ज्ञान प्राप्त करण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी बाबासाहेब म्हणतात दर रविवारी प्रत्येक बौद्धाने बुद्धविहारात गेलेच पाहिजे. मग बुद्धविहार गावात असेल तर लोक तिथे जातील, म्हणून पहिल्यांदा प्रत्येक गावात धम्मविहार निर्माण झालं पाहिजे. धम्मविहार असतील तिथे धम्मसंस्कार सुद्धा रुजले पाहिजे, ही त्यामागची प्रेरणा आहे. सारा भारत बौद्धमय करेल तर कसं होईल? घर बौद्धमय करावं लागेल, गाव बौद्धमय करावं लागेल, तालुका, शहर, जिल्हा सर्व क्षेत्र बौद्धमय करावं लागेल. त्यासाठी आपल्याला गाव तिथे धम्मविहार, बुद्धविहार, गाव तिथे धम्मसंस्कार या प्रेरणेने आपण पुढे जात आहोत.
आपली संकल्पना खूप ग्रेट आणि अभिमानास्पद आहे भंतेजी. यासाठी लागणारा जो खर्च आहे तो खूप आवाढव्य आहे, आवाक्याच्या बाहेर आहे. आणि तुमचं क्षेत्र पाहिलं तर सध्या पाहिलं तर समाजाची अवस्था आणि समाजाने सहकार्य करण्याची भूमिका, तर याच्यामध्ये कुठेतरी विसंगती आहे. मग हे खर्च तुम्ही कसा ॲडजस्ट करत?
हा खर्च फार काही अवाढव्य नाही. जे काय लहान मुलं येतात त्यांना फार काय फार लाखो रुपयाचं अन्नधान्य लागत नाही. एका विहारामध्ये पाच पंचवीस मुलं येतील किंवा पाच पन्नास मुलं मुली येतील, त्यांच्यासाठी आपण बिस्किटचे पुडे म्हणा किंवा वेफर्स म्हणा किंवा चिवडा म्हणा अशा प्रकारचा एक जुजबी खर्च प्रत्येक रविवारी एक उपासक दान देतो आणि त्या माध्यमातून आपण हे धम्मवर्गाच्या माध्यमातून उपक्रम राबवले जातात. एखाद्या रविवारी त्यांची चित्रकला स्पर्धा घेतो आपण, एखाद्या रविवारी आपण त्यांची वक्तृत्व स्पर्धा घेतो, एखाद्या रविवारी आपण त्यांचं काव्यवाचन घेतो, एखाद्या स्पर्धी एखाद्या रविवारी आपण त्यांची म्हणजे जे भेंड्या असतील, बाबासाहेबांच्या गाण्यांच्या असतील, बुद्धगीते असतील, त्या माध्यमातून आहे. दर रविवारी आपण त्यांना बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना शिकवतो. त्या माध्यमातून त्यांना त्याचा अर्थ समजतो. बाबासाहेबांचं जे पुस्तक आहे बौद्ध उपासना पाठ, बौद्ध पूजा पाठ, दोन पुस्तकं बाबासाहेबांनी लिहिले. तिसरं पुस्तक बाबासाहेब बौद्ध संस्कार पाठ लिहिणार होते, पण ते बाबासाहेबांनी न लिहिता आनंद कौसल्यायन भंतेजी आणि भैयासाहेब आंबेडकर यांनी हे पुस्तक तयार केलेलं आहे. तरी सुद्धा या पुस्तकांच्या आधारेच आपण लहान मुलांना हे संस्कार शिकवतो आहोत, जेणेकरून त्यांच्यामध्ये महापुरुषांच्या प्रेरणा निर्माण होतील. सम्राट अशोकाचं जीवनचरित्र आहे, सावित्रीबाई फुलेंचं जीवनचरित्र आहे, संत कबीरांचं जीवनचरित्र आहे. त्याच्यानंतर बौद्ध साहित्यातील महापुरुष भिक्खू सारीपुत्त, मोग्गल्लान, आनंद, नंद, उपाली हे जे महापुरुष आहेत आणि महान अशा ज्या बौद्ध स्त्रिया होऊन गेल्या, सुजाता, सुप्रिया, महान उपासिका होऊन गेल्या, विशाखा, मिगारमाता, यांची जीवनचरित्र त्यांना जेव्हा आपण शिकवतो त्यांच्यामध्ये प्रेरणा निर्माण होते, त्यांच्यामध्ये चेतना निर्माण होते.
भंतेजी, हे शिक्षण पालीमध्ये असेल, इंग्लिशमध्ये असेल की मराठीमध्ये असेल?
हे आपण सध्या मराठीमध्ये महाराष्ट्रामध्ये या याचे अभ्यासक्रम तयार केलेले आहेत. बुद्धचरित्र तयार केलेलं आहे, पाली पाठावली मराठीतून तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर बौद्ध जीवनमार्ग नावाचं एक पुस्तक पिक्टोरियल पूर्ण त्याच्यामध्ये चित्र आहेत ते तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर शिक्षक जे लोक धम्मवर्ग शिकवणारे आहेत त्या धम्मवर्ग शिकवणाऱ्या मुलांसाठी एक मार्गदर्शक पुस्तका सुद्धा आपण तयार केलेली आहे. त्याच्या माध्यमातून ते शिक्षण त्यांना मिळतं. सध्या मराठीत अभ्यासक्रम आहे, हिंदीमध्ये अभ्यासक्रम आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा अभ्यासक्रम आहे. तिन्ही भाषेत ज्यांना जे आवश्यक आहे त्यांना ते आपण अभ्यासक्रम प्रोव्हाइड करतोय.
बौद्ध तत्वज्ञान भंतेजी जवळपास सगळं पाली भाषेमध्ये आहे आणि पाली भाषा ही सर्वोत्कृष्ट भाषा आहे आणि बौद्ध तत्वज्ञान जे पालीमधलं आहे ते तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खऱ्या अर्थाने पाली भाषेचं विद्यापीठ भारतामध्ये असणं गरजेचं आहे.
होय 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 नक्कीच नक्कीच.
आपल्याला काय वाटतं या अनुषंगाने?
प्रत्येक राज्यामध्ये पाली भाषेचं एक विद्यापीठ असलं पाहिजे आणि पाली ही बौद्धांची तत्वज्ञानाची भाषा आहे, धम्माची भाषा आहे, स श्रद्धेची भाषा आहे, आस्थेची भाषा आहे आणि ज्ञानाची सुद्धा भाषा आहे. म्हणजे बाबासाहेब म्हणतात जातकांमध्ये प्राचीन भारताचा इतिहास लिहिला गेलेला आहे. प्राचीन भारताच्या संस्कृतीचं जीवनदर्शन तुम्हाला जर करून घ्यायचं असेल तर पाली साहित्यातील जातकांशिवाय पर्याय नाही, असं बाबासाहेबांचं स्वतःचं विधान आहे. दुसरं बाबासाहेबांचं विधान आहे की जे भारतीय संविधान मी लिहिलेलं आहे त्याचे जे काही नीतिनियम आहेत हे मी विनय पिटकातून घेतलेले आहेत, असं बाबासाहेब स्वतः म्हणतात. म्हणजे भारताची लोकशाही विनय पिटकाच्या आधारावर निर्माण झाली, संविधान त्याच्या आधारावर निर्माण झाले. आणि भारताचा आता इतिहास पहा तुम्ही, सगळे शिलालेख बौद्ध शिलालेख आहेत, बौद्ध शिलालेखाच्या आधारे इतिहास लिहिला जातो आहे. त्यामुळे पाली भाषेचं मोठ्या प्रमाणामध्ये मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्रजीमध्ये अनुवाद उपलब्ध आहे. स्वतः बाबासाहेबांनी चार पाच सूत्रांचा अनुवाद, लोहितचे सूत्र असेल किंवा इतर काही सूत्र असेल त्याचा तिसऱ्या खंडामध्ये अनुवाद केलेला आहे. सोळाव्या खंडामध्ये बाबासाहेबांनी पाली भाषेचं ग्रामर लिहिलेलं आहे, आपल्यासाठी ते उपलब्ध आहे. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी बौद्ध उपासना पाठ, बौद्ध पूजा पाठ हे पुस्तकं तयार करून ठेवलेले आहेत. आणि बौद्ध साहित्याबद्दल बाबासाहेबांचं सगळ्यात मोठं योगदान म्हणजे महान असा धम्मग्रंथ जे बुद्ध अँड धम्म हा सोप्या भाषेमध्ये समजेल अशा भाषेमध्ये लिहून ठेवलेला आहे. त्यामुळे पाचशे पंचेचाळीस संदर्भाचा ग्रंथ घेऊन, संदर्भ घेऊन बाबासाहेबांनी हा ग्रंथराज तयार केलेला आहे, दी बुद्ध अँड धम्म. त्याचा आपण आज वर्षवासाच्या काळामध्ये प्रचार प्रसार होतोय, त्याचं वाचन होतंय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात जनजागृती हळूहळू येत आहे.
धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी तैवानमधनं पुस्तकाची आपण या ठिकाणी मागणी केलेली आहे, हजारो मूर्त्यांची आपण या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि मग भारत आणि तैवान हे जे कनेक्शन आहे बौद्ध धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी तुमची जी तळमळ आहे खऱ्या अर्थानं त्याला सॅल्यूट केला पाहिजे. क्रांतिकारी जय भीम म्हणायचं आहे आमचं तुम्हाला या कामासाठी. तर मग हे कसं तुम्ही ॲडजस्ट करताय?
आता कसं आहे, बाबासाहेबांनी आपल्याला विश्व कुटुंबाशी जोडलेलं आहे.
नक्कीच.
बौद्ध धम्म हा संपूर्ण पृथ्वी तलावरील एक तृतीयांश लोकसंख्येचा जीवनशैलीचा अविभाज्य भाग आहे आणि त्यामुळे बाबासाहेब म्हणाले की जगातील सगळे बौद्ध आपले बांधव आहेत. आपलं नातं आता जगातील बौद्धांशी आपण जोडलेलं आहे. त्यामुळे थायलंड असेल, ब्रह्मदेश असेल, श्रीलंका असेल, म्यान कंबोडिया असेल, व्हिएतनाम असेल, कोरिया असेल, जापान असेल, तायवान असेल, चीन असेल, मंगोलिया असेल, अशा आशिया खंडातील चाळीस बौद्ध राष्ट्र आहेत. आशिया खंडामधील चाळीस बौद्ध राष्ट्र आहेत आणि त्या प्रत्येक बौद्धाचं भारतीय बौद्धाशी मित्रत्वाचं, प्रेमाचं, बंधुत्वाचं नातं आहे. ते बाबासाहेबांनी आपल्याला विश्वाशी जोडलेलं आहे. पूर्वी आपण मंदिराची पायरी चढू शकत नव्हतो अशी परिस्थिती होती. आजही इंद्र मेघवाल नावाचा जो छोटासा मुलगा आहे त्याने केवळ माठाला हात लावला म्हणून त्याची हत्या केली जाते.
राजस्थान मठातलं पाणी.
ही अमानुष व्यवस्था जी धर्मसंस्कृती निर्माण करते त्या धर्मसंस्कृतीला जर उत्तर द्यायचं असेल तर केवळ आणि केवळ प्रबुद्ध राष्ट्राच्या निर्मितीशिवाय गत्यंतर नाही. आणि त्यामुळे हा संघर्ष आजचा नाही, हा रोहिणी नदीच्या काळापासून ते महाड तळ्यापासून ते इंद्र मेघवालच्या मटक्याच्या पाण्यापर्यंतचा आहे. त्यामुळे याला जर उत्तर कोणतं असेल तर केवळ आणि केवळ प्रबुद्ध राष्ट्राच्या निर्मितीशिवाय दुसरं उत्तर नाही, बौद्ध राष्ट्राच्या निर्मितीशिवाय दुसरं उत्तर नाही.
क्या बात.
म्हणून आपल्याला प्रत्येक घरामध्ये बुद्धमूर्ती घेऊन जावी लागेल, प्रत्येक घरामध्ये धम्मग्रंथ घेऊन जावा लागेल. म्हणूनच थायलंडची जी संस्था आहे act for good thirty eight आणि act scholarship dot O R G, तर आमच्या बौद्ध उपासिका आहेत नपत बोरो वोडोल नावाच्या ज्या आमच्या उपासिका आहेत, धम्मप्रचारिका आहेत, त्या काही काळ श्रामणेरी सुद्धा राहिलेल्या आहेत, शीलमाता सुद्धा राहिलेल्या आहेत. तर त्यांच्या माध्यमातून आणि गगन मलिक फाउंडेशन आहे त्यांच्या माध्यमातून आणि थायलंडचे आमचे बंतेजी आहेत वेनरेबल सोमखित महाथेरो त्यांच्या माध्यमातून या बुद्धमूर्त्या आणि धम्मग्रंथ भारतामध्ये येत आहेत. तेथील उपासक उपासिका दान देत आहेत. आपल्या कमाईचा विसावा हिस्सा आपण दान केला पाहिजे. त्या दानातून हे धम्मग्रंथ आणि धम्ममूर्त्या बुद्धमूर्त्या भारतात येत आहेत. तर त्याचा आपण परळीच्या माध्यमातून असेल, परभणीच्या असेल, औरंगाबाद असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, कोकण, महाराष्ट्र, विदर्भ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे आपण ह्या बुद्धमूर्त्या आणि धम्मग्रंथ दान देणार आहोत. तर आपण भारतातील लोकांनी सुद्धा दान दिलं पाहिजे. परियत्ती संडे धम्म स्कूलच्या माध्यमातून हे काम होत असेल. आपण जर सूर्यप्रकाश बुद्ध विहार असेल, सूर्यप्रकाश फाउंडेशन असेल, यांच्या संयुक्त विद्यमाने आणि world Buddhist society world Buddhist society आपली रत्नागिरी असेल यांच्या माध्यमातून हे उपक्रम राबवले जात आहेत. आपण सर्वांनी थोडं थोडं जर खारीचा वाटा वाटून उचलून थोडासा सहकार्य केलं तर निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये आपण हे धम्मकार्य करू शकतो.
भंतेजी, मागच्या काही दोन तीन महिन्यापूर्वी आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मूर्त्यांचं प्रकर प्रकरण जे आहे ते खूप गाजलं. म्हणजे बुद्धांच्या मूर्त्याचं विकृतीकरण करून त्याला हिंदू संस्कृतीशी जोडल्या गेलं, हिंदू देवधर्माशी जोडल्या गेलं. तर खऱ्या अर्थाने चौऱ्याऐंशी हजार मूर्त्या अशोकांच्या काळातल्या आमच्या गेला कुठे, तर हाही प्रश्न आपल्याकडे उपस्थित केला जात आहे. याच्याकडे कसं बघता तुम्ही?
याच्याकडे असं बघतो की सम्राट अशोकाने धम्मक्रांती केली.
येस,
सम्राट अशोकाच्या नंतर पुष्पमित्र शुंगाने प्रतिक्रांती केली. प्रतिक्रांतीनंतर बौद्ध प्रतिकांचं विकृतीकरण सुरू झालं. हजारो लेण्या कुठे गेल्या, हजारो विहार कुठे गेली?
कुठे गेले?
तर लेण्याद्रीच्या नावावरूनच तुम्ही पाहू शकता तिथे गणपती कधी बसला? गणपती आता दीडशे वर्षापूर्वी पेशव्यांनी बसवला, त्याच्या आधी तिथे गणपती नव्हता. कार्लेमध्ये एकविरा कधी आली? ती आता दीडशे वर्षापूर्वी, शंभर दोनशे तीनशे वर्षापूर्वी आली. त्याच्या आधी तिथे केवळ आणि केवळ बुद्धविहार होतं आणि अनेक बुद्धविहारांचं मंदिरांमध्ये रूपांतर झालं. शैव लोकांनी काही मंदिरं बळकावली, काही वैष्णव लोकांनी मंदिरं बळकावली, काही शाक्त लोकांनी मंदिरं बळकावली. शाक्त लोकांनी बुद्धविहार बळकावून त्याची शक्तिपीठं केली, लक्षात घ्या.
बरोबर.
आणि शैव लोकांनी बुद्धविहार बळकावून त्याची ज्योतिर्लिंग केली, लक्षात घ्या.
Yes yes.
आणि त्याच्यानंतर वैष्णव लोकांनी जी मंदिरं बळकावली त्याच्यात त्यांनी आश्रम बनवले, मठ बनवले, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मूर्त्या त्यांनी बनवल्या, प्रतिका त्यांनी त्यांची टाकली. वैष्णवांनी वैष्णवांची पत्रिका टाकली, प्रतिका टाकली, शैव लोकांनी शैवांची जी काही प्रतिका होती ती टाकली. मूर्त्याची निर्मिती भारतामध्ये मूर्ती प्रथा नव्हतीच. बुद्धाची मूर्ती जगात पहिल्यांदा निर्माण झाली. सम्राट कनिष्कापासून ह्या बुद्ध मूर्त्या निर्माण झाल्या आणि त्याच्यानंतर जवळपास वेदांमध्ये मूर्तीचा उल्लेख नाहीये, त्यामुळे वैदिक संस्कृतीचा आणि मूर्त्यांचा काहीही संबंध नाहीये. हिंदूंचा जो काही संबंध आलेला आहे तो आठव्या शतकाच्या नंतरच मूर्त्या त्यांच्याकडे आलेल्या आहेत. त्यांनी प्रतीक शिल्पकला ही बौद्ध शिल्पकलेवरूनच घेतलेली आहे. महायान, वज्रयान यांच्या शिल्पकलेवरूनच त्यांनी वेगवेगळ्या देवदेवतांचा जन्म घातलेला आहे. असं आहे.
भंतेजी, अलीकडच्या काळामध्ये आमचे प्रबोधन करणारे जे गायक लोक आहेत, भीमगीत गाणारे लोक, आणि हे लोक सुद्धा आता गणपतीच्या स्टेजवर बाबासाहेबांची गीतं गात आहेत. आमचा धम्म सांगतोय की आम्ही कुठल्याही हिंदू संस्कृतीतील गौरी गणपतीला देव मानणार नाहीये. आमचं विज्ञानावर आधारित असलेला धम्म आहे. आणि मग आमचे स्वतःला प्रबोधनकार समजणारी गायक लोक गणपतीच्या स्टेजवर बाबासाहेबांची गीतं गात आहेत, ही कुठंतरी विसंगती वाटत नाही का आपल्याला?
अतिशय विसंगती आहे. मुळात ते पंचशिलाचं पालन करतात का हा संशोधनाचा विषय आहे.
नक्कीच.
ते पाचव्या शिलाचं पालन करतात का हा संशोधनाचा विषय आहे. कोणता गायक पूर्ण पंचशिलाच्या शुद्धीमध्ये राहून गाणे गातो का हा एक संशोधनाचा विषय आहे.
नक्कीच
आपण एक दोन दोन लाख तीन तीन लाख रुपये त्यांना पैसे देतोय आणि ते पैसे कसे उधळले जातात, कशा प्रकारे त्याचं विकृतीकरण होतं. मी एका भीम जयंतीला गेलो होतो एका ठिकाणी शहरामध्ये, ते भीम जयंतीच्या दिवशी, बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी लावणीचे कार्यक्रम लावले त्यांनी आणि तिथे पाच भंतेजी आले होते.
नक्कीच आहे ना.
पाच भंतेजींना मिळून त्यांनी पंधराशे रुपये दिले फक्त. पंधराशे रुपये म्हणजे किती रुपये झाले ते? पूर्ण दिवसभर भंतेजी धम्म प्रवचन केलं त्यांनी, अडीचशे रुपये रोज पडला त्यांना.
बरोबर.
काय चाललंय, कुठे चाललोय आपण, कोणत्या ठिकाणी चाललोय, कोणत्या दिशेने समाजाला घेऊन चाललोय? पैशाचा अपव्यय थांबवला पाहिजे. तुम्ही बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त जे काही वर्गणी जमा करता त्या वर्गणीचा हिशोब दिला पाहिजे. त्या वर्गणीच्या माध्यमातून राहिलेल्या पैशातून ग्रंथालय बनवलं पाहिजे, बुद्धविहार बनवलं पाहिजे, ध्यान कक्ष बनवले पाहिजे, विपश्यना सेंटर बनवले पाहिजे, ना उरले तर धम्मग्रंथ प्रकाशित केले पाहिजे, ते लोकांमध्ये वाटले पाहिजे. अजून पैसे उरले तर काही बचत गटाच्या माध्यमातून लोकांमध्ये उद्योग उभे केले पाहिजे. हे काम होणं गरजेचं आहे, हे बाबासाहेबांना अपेक्षित आहे. बौद्ध संस्कृतीचा विकास करत असताना दानाचा उपयोग हा समाजासाठीच झाला पाहिजे, कुणाच्या व्यक्तिगत घर भरण्यासाठी नाही झाला पाहिजे. नाहीतर ते गाणं तुम्ही ऐकलेलंच आहे, घेणले का अध्यक्षपणाचा फायदा, जो तो अध्यक्ष होतोय अध्यक्षपणाचा फायदा घेतोय, हे बंद झालं पाहिजे, हे थांबलं पाहिजे.
येस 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 चला, जाता जाता शेवटचा प्रश्न भंतेजी, समाजाच्या ज्या तुसाम साहेबांसारखी लोक तळमळीने काम करतायत, तर अशा लोकांची प्रेरणा घेऊन समाजातल्या नवपिढीने आणि बौद्ध उपासक आणि उपासकांनी धम्माच्या वाटेवर चाललं पाहिजे. या लोकांसाठी आपण काय संदेश द्याल?
यांच्यासाठी एकच संदेश आहे की आपण जातीच्या पलीकडे जाऊन काम केलं पाहिजे, मानवतावादी विचार आपण ठेवला पाहिजे. बुद्ध धम्म हा विश्वव्यापी मानवतावादी धम्म आहे.
सर्व लोकांना सामावून घेणारा लोक आहे, धम्म आहे. सर्व जातीच्या प्रवाहांना आपण सामावून घेऊन बंधुत्वाचं नातं जोडण्याचं काम केलं पाहिजे. जाती पोटजातीच्या पलीकडचं समाजकारण, राजकारणाच्या पलीकडचं धम्मकारण उभं होणं गरजेचं आहे. त्यामुळे तुसाम साहेबांसारखे जे लोक कार्य करतात त्यांना आपण शुभेच्छा दिल्या पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे आणि सर्व जातीतील लोक बुद्ध धम्माकडे येतील यासाठी आपण बौद्ध लोकांनी प्रयत्न केले पाहिजे.
बढिया. या ठिकाणी आदरणीय भंतीजींनी समाजातल्या सर्व प्रश्नाला हात घालत या ठिकाणी जातीच्या पलीकडेही आपण काम केलं पाहिजे असा संदेश आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. गणपतीच्या स्टेजवरती बाबासाहेबांची गीतं झाली नाही पाहिजे, ही कुठंतरी विसंगती आहे, यावरतीही त्यांनी अगदी आपल्या स्पष्ट शब्दामध्ये प्रहार केलेला आहे. खऱ्या अर्थाने धम्माची चळवळ आता आमच्या धम्मगुरूंनी त्यांच्या खांद्यावर घेतली आहे. तैवानसारख्या विदेशातून मूर्ती आणि पुस्तकं मागून समाजाचं ते प्रबोधन करतायत. त्यांच्या या अफलातून अतुलनीय आणि क्रांतिकारी कार्याला R H T C news चॅनलचा क्रांतिकारी सप्रेम जय भीम. कॅमेरामन मुकुंद ताटेसह Vaijnath Gaikwad, R H T C news network, Parli.